नमस्कार शेतकरी बंधूंनो, अगोदर फोटो पाहा, त्यानंतर आपण सविस्तर चर्चा करू याबद्दल. तर शेतकरी बंधूंनो, हा जो रोग आहे हा आहे तुरीवरचा मर आणि फायटोप्थोरा रोग आहे. तर ह्या रोगाचं शंभर टक्के आपल्याला नियंत्रण करायचं आहे आणि याची कायमस्वरूपी यापासून जर सुटका पाहिजे असेल तर आपल्याला चार ते पाच गोष्टीचा अवलंब करावा लागणार आहे. ह्या चार ते पाच हे जे चार ते पाच गोष्टी आहेत यामध्ये जर तुम्ही जर बदल केलात तर तुम्हाला एकशे टक्का रिझल्ट भेटणार आणि यापासून तुमची कायमस्वरूपी सुटका होणार. तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागणार आहे, तर पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे लागवड करण्याची जी पद्धत आहे यामध्ये बदल करावा लागणार आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट जी आहे ती वाणाची जी निवड करतोय आपण, तर निवड करते वेळेस काळजी घ्यावी लागणार आहे. तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे बीज प्रक्रिया, जैविक आणि रासायनिक सोबत सोबत करायची आहे. त्यानंतर चौथी गोष्ट जी आहे ती ड्रिचिंग करायची, आपल्याला आवळणी करून घ्यायची आहे काही केमिकलची, ते पण तुम्हाला समोर सांगतो. आणि सोबतच शेवट जी आहे ती फवारणी कोणती करायची आणि कधी करायची, ह्या जर गोष्टीचा आपण जर बदल केलात आणि याचा जर अवलंब केलात तर यापासून तुमची कायमस्वरूपी जी आहे ती सुटका होणार म्हणजे होणारच. पहिली पद्धत म्हणजे लागवडीची पद्धत. त्याच्यामध्ये आपल्याला काय काळजी घ्यायची आहे, तर सगळ्यात अगोदर जे पीक आहे सातत्याने एका शेतामध्ये तुरीची लागवड करणं जे आहे ते टाळायचे आपल्याला. हे पिकाचे जे फेरफालट जे आहे हे आपल्याला करायचे. त्यानंतर दुसरी गोष्ट जी आहे ते गादी वाफा किंवा बेडवर लागवड करायची. शक्यतो ज्यावेळेस जास्त पाणी साचतं किंवा जमा होतं पाणी, तर अशाच वेळेस जे फायटोप्थोरा किंवा मर रोग आहे हे जास्त प्रमाणामध्ये बुरशी जी आहे ती पसरते आणि मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते फायटोप्थोरा किंवा जे मर आलेली आपल्याला आढळून येते. तर बेडवर किंवा गादी वाफावर लागवड करणं शक्यतो प्रेफरन्स द्या याला. त्यानंतरची जी गोष्ट येते ती म्हणजे आपल्याला वाणाची निवड कोणती करायची. तर वाणांची निवड करते वेळेस जे कृषी विद्यापीठाने डेव्हलप केलेले वाण आहेत, जे मर रोगाला बळी पडत नाहीत, फायटोप्थोराला बळी पडत नाहीत, अशी जी वाण आहेत त्याच्यामध्ये बीडीएन सातशे सोळा, बीडीएन सातशे अकरा आणि गोदावरी हे जे वाण आहेत हे या रोगास बळी पडत नाहीत. तर शक्यतो ह्या वाणाची निवड करा लागवड करते वेळेस. त्यानंतर तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे बीज प्रक्रिया. बीज प्रक्रिया करते वेळेस जे मार्केटमध्ये सध्या विटावॅक्स पॉवर नावाने अवेलेबल आहे, तर त्याच्यामध्ये जो घटक आहे तो म्हणजे कार्बॉक्झिन सदतीस पॉईंट पाच टक्के प्लस थायरम सदतीस पॉईंट पाच टक्के हे जे घटक असलेले जे बुरशीनाशक आहे तर याचा तुम्ही वापर करा. ह्याचा जो वापर करायचा आहे तो म्हणजे एक किलो बियाण्यासाठी तीन ग्राम या पद्धतीने याचा विटावॅक्स पॉवरचा आपण वापर करायचा आहे. त्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे पहिली आपण बीज प्रक्रिया केली, सोबतच लगेच दुसरी बीज प्रक्रिया करायची आपली. तर त्या बीज प्रक्रियेमध्ये आपण काय करू शकतो, ट्रायकोडर्मा वापरायचा आहे. तर ट्रायकोडर्मा वापरते वेळेस एक किलो बियाण्यासाठी दहा ग्राम पावडर फॉर्ममध्ये असेल तर किंवा लिक्विड फॉर्ममध्ये असेल तर दहा एम एलचा जो आहे तो आपल्याला ट्रायकोडर्माचा वापर करायचा आहे.
तर अशा पद्धतीने बीज प्रक्रिया करून घ्यायची आपल्याला. बीज प्रक्रिया झाल्याच्या नंतर दुसरी जे गोष्टीचा अवलंब करायचा आहे तो म्हणजे ड्रेचिंग करायची किंवा आपल्याला जे आवळणी म्हणतो आपण तर ते करून घ्यायचं आहे. ते करता वेळेस कयाची ड्रेचिंग किंवा कयाचं काय करायचं आहे, तर सध्या कृषी विद्यापीठ आपले जे परभणीचं आहे यांनी एक प्रोडक्ट डेव्हलप केलेला आहे तो म्हणजे बायोमिक्स, किंवा मार्केटमध्ये आपल्याला सध्या वेगवेगळ्या कंपनीचं जे भेटतं ते म्हणजे ट्रायकोडर्मा. तर ट्रायकोडर्माचा जो आहे तो आपल्याला ड्रेचिंग करायची, तर ड्रेचिंग नेमके किती प्रमाण वापरायचं आहे, तर चार किलो ट्रायकोडर्मा किंवा जे परभणी विद्यापीठाचे जे बायोमिक्स आहे हे चार लिटर प्रति दोनशे लिटर पाण्यामध्ये हे चार किलो ट्रायकोडर्मा किंवा चार लिटर बायोमिक्स जे आहे ते दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचे आणि त्याची जी आपल्याला आवळणी किंवा ड्रेचिंग पूर्ण एक एकरसाठी करून घ्यायची. त्यानंतरची जी गोष्ट येते ती म्हणजे फवारणी कशाची करायची आणि कधी करायची. तर ज्यावेळेस खूप कमी प्रमाणात दिसते किंवा प्रिव्हेंटिव्ह मेजरमध्ये तुम्ही फवारणी करू शकता, तर ती फवारणी जी करायची आहे ती करायची आपल्याला रेडोमिल गोल्ड. रेडोमिल गोल्डमध्ये जो घटक आहे तो म्हणजे मेटॅलॅक्झिल चार टक्के प्लस मॅनकोजेब चौसष्ट टक्के, तुम्ही कोणत्याही कंपनीत घेऊ शकता. तर हे जे आहे ते पंचवीस ग्राम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचे आणि त्याची जी आहे ती आपल्याला फवारणी घ्यायची. ह्या जर पाच गोष्टीचा तुम्ही जर अवलंब केलात तर मी एकशे एक टक्के गॅरंटी देऊन सांगू शकतो की याचं जे नियंत्रण आहे हे तर होईलच, सोबत भविष्यामध्ये सुद्धा हा जो रोग आहे तुमच्या जमिनीमध्ये येणार नाही, तुमच्या पिकाला हा जो रोग आहे तो येणार नाही, यापासून तुमची कायमस्वरूपी जी सुटका होणार आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटलं, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. सोबतच तुमच्या इतर समस्या असतील त्याबद्दल पण कमेंट करा. तुमच्या प्रत्येक समस्याचं समाधान करण्याचा मी सातत्याने प्रयत्न करत आलेला आहे आणि समोर पण करेल. शेवटी एवढंच की अन्नदाता सुखी भव. धन्यवाद.